नमस्कार मित्रांनो, आणखी एक प्रश्न पाहूयात. तो सुद्धा 99.99% उद्याच्या मार्च 2025च्या परीक्षेला विचारला जाणार आहे. तो म्हणजे एक नाणी फेकणे, दोन नाणी फेकणे, तीन नाणी फेकणे. मी तिन्हीचंही उदाहरण तुम्हाला समजून सांगतो. सर्वप्रथम पाहूयात तीन नाणी फेकल्यानंतर त्याचा नमुना अवकाश व त्यावरून घटनेची संभाव्यता. या ठिकाणी तीन नाणी फेकणे नमुना अवकाश आपण सर्वप्रथम लिहूयात. अगदी सोपं आहे. सर्वप्रथम काय लिहायचं? नमुना अवकाश. इथं म्हणूयात आपण नमुना अवकाश. तुम्ही कधीच चुकणार नाहीत. हा नमुना अवकाश. तीन नाणी फेकले की सगळ्यात अगोदर काय लिहायचं? छप्पा छप्पा छप्पा. तिन्ही नाण्यावर छप्पा, तिन्ही नाण्यावर काटा काटा काटा. आता काय करायचं? आता या ठिकाणी छप्पा छप्पा काटा. सुरुवात कशाने केली होती आपण? छप्पा छप्पा छप्पा, काटा काटा काटा. आता परत काय म्हणायचं? छप्पा छप्पा काटा. आता हा काटा उचलायचा आणि दोन छप्पाच्या मध्ये टाकायचा, म्हणजे छप्पा काटा आणि छप्पा. परत हाच काटा उचलायचा, एक नंबरला ठेवायचा, म्हणजेच काटा छप्पा आणि छप्पा. अशा पद्धतीने हा झाला. आता खाली त्याच्या खाली लिहायचं काटा काटा आणि छप्पा. आता हा छप्पा दोन काट्याच्या मध्ये टाकायचा, म्हणजे काटा छप्पा आणि काटा. तो छप्पा काय करायचा? एक नंबरला टाकायचा, म्हणजेच छप्पा काटा काटा. संपला नमुना अवकाश. किती आलेला आहे? नंबर ऑफ एस बरोबर, नंबर ऑफ एस बरोबर 8 मिळालेले आहेत. आता घटना 1 लिहूयात आपण. कमीत कमी एक काटा मिळणे. इथं लिहूयात आपण घटना ए, त्या घटनेचं नाव लिहायचं कमीत कमी एक काटा मिळणे, एक काटा मिळणे. आता विद्यार्थी इथं चुकण्याची शक्यता असते. कमीत कमी एक काटा, तर त्याचं उत्तम उदाहरण म्हणजे तुम्हाला त्या ठिकाणी वर्गणी जर मागितली एखाद्याने तर विचारतात, वर्गणी देणारे किंवा घेणारे विचारतात कमीत कमी आम्हाला 100 रुपये द्या, कमीत कमी 100 तरी द्या. मग आपण काय म्हणतो, धरा ठीक आहे, चांगलं काम आहे, 200 रुपये घ्या. मग 200 रुपये दिल्या वर्गणी नाकारतात का? नाही, 100 तर द्यायचीच आहे, पण कमीत कमी 100 आणि त्याच्यापेक्षा जास्त किती देऊ शकता, 200 देऊ शकता, 1000 देऊ शकता. इथं कमीत कमी एक काटा म्हणजे एक, कमीत कमी एक पाहिजे, त्याच्यापेक्षा कमी नको आहे. एक असला तरी चालतोय, दोन असला तरी चालतोय, तीन असला तरी चालतोय, पण कमीत कमी एक काटा आपल्याला मिळाला पाहिजेत. म्हणून नमुना अवकाश ए बरोबर कोणकोणते येतील बरं? पहिले तिन्ही येतील, टी टी टी, याच्यात कमीत कमी एक आहे. त्यानंतर एच एच टी याच्यात बी एक आहे. त्यानंतर एच टी एच याच्यात बी एक काटा आहे. त्यानंतर टी एच एच याच्यात बी एक काटा आहे. यानंतर T T H, T T H याच्यात बी कमीत कमी एक आहे. त्यानंतर टी एच टी याच्यात बी एक आहेच. आणि शेवट एच टी टी संपलेला आहे नमुना अवकाश. मग इथं म्हणायचं नंबर ऑफ ए, ए मधील घटक आहेत 1 2 3 4 5 6 आणि 7. नंबर ऑफ ए बरोबर 7. सूत्र लिहायचं probability P, P of A बरोबर सूत्र नंबर ऑफ ए भागिले नंबर ऑफ एस. नेहमी ह्या किमतीने आपल्याला घटनेच्या आलेल्याला भाग द्यायचा आहे. मग ए ची किंमत आलेली आहे 7 आणि एस ची किंमत आहे 8. किती उत्तर आलं? 7/8. मग खाली परत P of A probability A बरोबर 7/8 झालं. यानंतर दुसरी घटना लिहायची, जास्तीत जास्त एक छापा मिळणे. इथं म्हणून आपण घटना बी, घटना बी काय सांगते? जास्तीत जास्त एक छापा मिळणे, एक छापा मिळणे. आता मित्रांनो इथं लक्षात काय ठेवायचं बघा, बी घटनेचा नमुना अवकाश जास्तीत जास्त आणि कमीत कमी. कमीत कमीचा अर्थ काय होता? कमीत कमी एक आणि त्याच्यापेक्षा जास्त चालतात. पण जास्तीत जास्त एक छापा, जास्तीत जास्त एक, त्याच्यापेक्षा कमी चालतोय पण दोन चालत नाहीत. म्हणजे आपण जर या ठिकाणी आपण एखाद्या विमानामध्ये प्रवास करायचा ठरला तर विमानाची कॅपॅसिटी असते जास्तीत जास्त 50 लोकांना घेऊन जायची. म्हणजे 50 लोक त्याच्यात बसले तर विमान जाऊ शकते, 49 बसले तरी जाऊ शकते, पण 51 बसले तर नाही जात. म्हणजे कॅपॅसिटी किती आहे त्याची? जास्तीत जास्त 50ची आहे. पण कुणीच नसलं तरी विमान उडतच ना, जातच का नाही? तसं जास्तीत जास्त एक छापा याचा अर्थ या ठिकाणी जास्तीत जास्तचा अर्थ एक आणि त्यापेक्षा कमी. मग आता एक काटा कुठं आहे जास्तीत जास्त? हे बघा या ठिकाणी आहे. म्हणजे टी एच T. त्यानंतर हा पण येणार आहे H T T. त्यानंतर हा येणार नाही, कारण जास्तीत जास्त किती पाहिजेत आपल्याला? एकच छापा पाहिजेत. हा बी येणार नाही, हा पण येणार नाही, हा तर या ठिकाणी जास्तीत जास्त एक पाहिजे, तिथं दोन आहेत, पण कुणीच नसलं तरी चालतंय. म्हणजे या ठिकाणी टी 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 सुद्धा येतो, हे लक्षात ठेवा. जास्तीत जास्त एक, त्याच्यापेक्षा कमी म्हणजे काहीच नसला तरी चालतंय, पण दोन चालत नाहीत, म्हणून टी टी आलेला आहे. याचा अर्थ नंबर ऑफ बी बरोबर 3 आलेला आहे. म्हणून बी घटनेची संभाव्यता प्रोबॅबिलिटी ऑफ बी बरोबर सूत्र नंबर ऑफ बी भागिले नंबर ऑफ एस. मग बी ची किंमत आलेली आहे 3 आणि एस ची किंमत आहे 8. म्हणून खाली लिहायचं प्रोबॅबिलिटी बी या घटनेची संभाव्यता 3/8. संपलेलं आहे उत्तर. त्याला शक्यतो चौकटी करा, म्हणजे ते उत्तर अधिक व्यवस्थित दिसतं. पी घटनेची संभाव्यता, ए घटनेची संभाव्यता, त्यालाही आपण चौकट करूयात. अशा पद्धतीने हे दोन प्रश्नांपैकी एक प्रश्न तुम्हाला याच्यावर कोणताही विचारला तरी तुम्ही सहज सोडवताल. भेटूयात पुढील व्हिडिओमध्ये. कुठेही जाऊ नका, रहा एक पाऊल पुढे आणि म्हणा गणित झाले रे सोपे.